मराठीला राजभाषेचा दर्जा मिळूनही शासनाच्या मराठी शाळा बंद करण्याचा डाव सुरू असल्याचा आरोप करत शिक्षक आज रस्त्यावर उतरले. टीईटी परीक्षा रद्द करावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि शिक्षकांवरील शैक्षणिकेतर कामांचा ताण तातडीनं कमी करावा या प्रमुख मागण्यांसाठी शैक्षणिक व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. आज सकाळी अकरा वाजता कोल्हापूरच्या दसरा चौकातून शिक्षक, मुख्याध्यापक आणि विविध संघटनांच्या हजारो कार्यकर्त्यांचा तुफान मोर्चा निघाला. व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा एकवटला. दशकभरापासून रखडलेले प्रश्न आणि न संपणारा अन्याय याविरोधात हा मोर्चा जोरदार घोषणांनी दणाणून निघाला. जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ, जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटनांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. शिक्षकांच्या प्रमुख मागण्या: दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त शिक्षकांसाठी टीईटीची अट तत्काळ रद्द करावी, गटमान्यतेसंदर्भातील जी आर रद्द करून जुनी मानके लागू करावीत, ऑनलाईन आणि शैक्षणिकेतर कामांचा बोजा कमी करावा यासह अनेक प्रश्नांसाठी आज राज्यभरातील हजारो शिक्षक रस्त्यावर उतरले.
सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय लागला टीईटी संदर्भात, त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी. शासनाचे शिक्षण मंत्री राज्यमंत्री पंकज भोयर यांनी शब्दही दिला होता की आम्ही त्या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल करतो आणि त्या विनंतीला मान देऊन आम्ही एक तारखेस ऑक्टोबरचा मोर्चा स्थगित केला होता. परंतु त्या ठिकाणी शासनानं आमची पूर्णतः फसवणूक केली आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पुनर्विचार याचिका दाखल केलेली नाही. ही पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठीच खऱ्या अर्थानं हा मोर्चा आज पूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा निकष याचा आदेश आहे, या आदेशानुसार बऱ्याचशा शाळा शून्य शिक्षकी किंवा एक शिक्षकी शाळा होणार आहेत आणि या अनुषंगाने आमच्या वाड्या वस्तीवरची मुलं, खास करून मुली शिक्षणापासून वंचित राहतील आणि या शाळा बंद होतील. त्यामुळं या ठिकाणी शासनाला आमची विनंती आहे की कुठल्याही प्रकारे या शाळा बंद होऊ नयेत यासाठी या संच मान्यतेमध्ये दुरुस्ती झाली पाहिजे.
मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचताच परिस्थिती काही काळ तणावपूर्ण झाली. गेटवर पोलीस आणि शिक्षकांमध्ये चांगलीच धक्काबुक्की झाली. शिष्टमंडळाला निवेदन देण्यासाठी आत पाठवले तरी इतर शिक्षकांना प्रवेश नाकारल्यानं पोलिसांकडे शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात आक्रोश व्यक्त केला.